इचलकरंजीनजीक तारदाळ इथल्या यंत्रमाग कामगाराच्या बंद घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी तीन तोळ्यांचं सोन्याचं गंठण आणि रोख रक्कम असा सव्वा दोन लाखाचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.
इचलकरंजीनजीक तारदाळ इथं जे के नगरमध्ये राहणारे संजय पोवार हे कोरोची इथं यंत्रमागावर काम करतात. त्यांचा मुलगा अनिकेत पुणे इथं काम करतो. अनिकेतच्या विवाहासाठी पोवार कुटुंबियांनी बँकेतून एकोणऐंशी हजार रुपये काढले होते. ही रक्कम त्यांनी घरातील दागिन्यांसोबत लाकडी कपाटात दोन ठिकाणी ठेवली होती. त्यांची पत्नी माहेरी गेल्यानं सोमवारी रात्री कामाला जाताना संजय यांनी घराला कुलूप लावलं होतं. आज पहाटे कामावरून घरी परतल्यावर घराचं कुलूप कापल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी घरात पाहणी केली असता बेडरूममधील साहित्य अस्ताव्यस्त पडलं होतं, तर कपाटातील तीन तोळ्याचं सोन्याचं गंठन आणि चौऱ्याहत्तर हजार रुपयेही जागेवर नव्हते. त्यानंतर संजय पोवार यांनी शहापूर पोलीस ठाण्यात धाव घेऊन अज्ञाताविरोधात चोरीचा गुन्हा दाखल केलाय.